तुम्हाला आयुष्य आपल्याला दिलेलं असताना सुद्धा आपण बेफिकीरपणे वागतो आणि चांगल्या प्रकारचं काय खावं काय खाऊ नये हेही कळत नाही. जे चवीला आवडलं ते खात राहतो आपण, कुठे जातो. त्याप्रमाणे मग शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल हा चांगला कसा उत्पादन करता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी बेसिकली प्रयत्न होणं आवश्यक आहे. परंतु हे सगळे प्रयत्न जरी झाले तरी शेवटी विक्री केल्यानंतर जे पैसे मिळतात ते सर्व्हायवल होण्यासाठी त्याला तेवढे पैसे जरुरीचे आहे का, तेवढे पैशावर तिथं भागतंय का, याचा विचार शक्यतो होत नाही. आणि म्हणून दुर्दैवानं शेती या ठिकाणी आपल्याला परवडत नाही असा एक आपला समज झालेला आहे. परंतु शेती काही लोकांना परवडते, काही लोकांना परवडत नाही. मलाही आता दोन तीन आमदार भेटले, त्यापैकी एका आमदाराने सांगितलं की मी दीडशे एकर द्राक्ष बाग एका दिवसात तोडून टाकली. मला का तोडून टाकली द्राक्ष बाग? आता आमच्याकडे तर एक्सपोर्ट निर्माण करणारे कोट्यावधी रुपये मिळवणारे पण लोक आहेत. याचा अर्थ सायंटिफिक दृष्टिकोनातून किंवा त्या जे काही तुम्हाला नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाला अनुसरून किंवा त्याप्रमाणे त्या पिकाला लागणारे जे काही.